जे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मग सुरुवात करूया या व्हिडिओला. तर लोकसभेच्या बाबतीमध्ये जर माहिती बघायची झाल्यास त्यांची निर्मिती ही इंग्लंड आणि कॅनडाचे सभागृह यांच्या धर्तीवर करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांचे रचनेचा आणि त्याचा संपूर्ण अभ्यास करून आपल्या भारतामध्ये लोकसभेची रचना करण्यात आलेली आहे. लोकसभा हे प्रथम व कनिष्ठ सभागृह, म्हणजे लोकसभा हे भारताचे व संसदेचे हे प्रथम व कनिष्ठ सभागृह आहे आणि संसद भारतातील कायदे करणारी सर्वोच्च संस्था म्हणून सुद्धा लोकसभेला ओळखल्या जाते. लोकांनी निवडून दिलेले ते प्रतिनिधी असतात, म्हणजे जे सदस्य असतात त्यांनी त्यांनी मिळून हे सर्व सदस्य सदन भवन तयार होत असते. तर त्याची जी रचना ही कलम एक्क्याऐंशी नुसार करण्यात आलेली आहे. म्हणजे लोकसभेची रचना जी आहे ती कलम एक्क्याऐंशी नुसार करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये कमीत कमी पाचशे पन्नास सदस्यांचा समावेश आहे. म्हणजे या पाचशे पन्नास जे लोकसभेचे खासदार असतात त्यांची निवड झाल्यानंतर हा पूर्ण सभागृहाचा कोरम पूर्ण होत असतो. तर याच्यामध्ये जे अँग्लो इंडियन समाजाचे जे प्रतिनिधी असतात त्यांची निवड कोण करत असते, तर त्यांची निवड राष्ट्रपती करत असतात. आणि ते किती असते त्याची सदस्य संख्या, तर त्यांची दोन ही सदस्य संख्या असते. ते अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधी राष्ट्रपती निवडतात. परंतु घटक राज्याचे जे पाचशे तीस व केंद्रशासित प्रदेशाचे वीस सदस्य असतात त्यांची निवड हे लोकांचे लोकांच्या गुप्त मतदान पद्धतीमधून होत असते. ते पुढे तर आपण बघणार आहोत. तर त्यांनी निवडून दिलेले जे प्रतिनिधी असतात म्हणजे घटक राज्य जेवढे भारतामध्ये घटक राज्य आहेत त्यांच्यामधील पाचशे तीस सदस्य आणि केंद्रशासित प्रदेशात त्यांच्यामधील वीस सदस्य यांचा समावेश या सभागृहामध्ये होत असतो. तर याच्यानंतर जे लोकसभेचा जो कार्यकाळ आहे म्हणजे जो सदस्यांचा जो कार्यकाळ हा सर्वसाधारण किती वर्षाचा असतो, तर पाच वर्षाचा असतो. म्हणजे ज्यावेळेस हे सदस्य निवडून येतात त्याच्यानंतर पाच वर्ष हे त्यांचे कामकाज करत असतात. जर या लोकसभेचे जे सदस्य आहेत ते त्यांचा राजीनामा जर त्यांना देण्यात द्यायचा असेल तर ते लोकसभांच्या अध्यक्षांकडे त्यांचा राजीनामा देऊ शकतात. आणि सदस्य जर पक्ष सोडून म्हणजे आज जर या पक्षामध्ये ए पक्षामधून जर निवडून आले आणि नंतर निवडून आल्यानंतर ते जर बी पक्षामध्ये गेले तर ए पक्षामधून निवडून आले म्हणून त्यांचे सदस्यत्व सुद्धा रद्द होत असते. त्याच्यासाठी पक्षांतरबंदी कायदा सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि लोकसभेचं जे अधिवेशन आहे अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे आणि अत्यंत परीक्षेमध्ये विचारला असतो. म्हणजे जे लोकसभेचे अधिवेशन आहे तो बोलावण्याचा अधिकार कोणाला आहे, तर राष्ट्रपतीला. राष्ट्रपती काय करतात, त्यांच्या सदस्यांना घेऊन म्हणजे लोकसभेच्या सदस्यांना घेऊन राष्ट्रपती हे अधिवेशन बोलावत असतात. याचे ते अधिवेशन असते, पहिलं अधिवेशन झाल्यानंतर दुसरं अधिवेशन घ्यायचं जर असेल तर त्या अधिवेशनाचे जे अंतर आहे म्हणजे वेळेचे जे अंतर आहे ते एकशे ऐंशी दिवसाचे असते. म्हणजे एकशे ऐंशी दिवसाच्या आत हे अधिवेशन घेता येत नाही, याला पूर्ण जो टाइम पिरियड आहे म्हणजे एकशे ऐंशी दिवसाचा व्हावा लागतो.
जे लोकसभेचे सदस्य असतात, म्हणजे लोकसभेचा सदस्य होण्यासाठी कोणती पात्रता महत्त्वाची असते, तर त्याच्यामध्ये भारताचा नागरिक असणे महत्त्वाचं आहे. त्याचे वय कमीत कमी पंचवीस वर्षे असणे महत्त्वाचं आहे. तो ज्या लोकसभा मतदारसंघातून निवडून निवडून येण्यासाठी उमेदवारी घोषित करत आहे त्या प्रवर्गातील जे जागा आहे हे कोणत्या जातीय प्रवर्गातील आहे हे असणे पाहणे महत्त्वाचं असते आणि त्याचे नाव मतदार यादीत असणे महत्त्वाचं असते. याला निवडून देण्याची म्हणजे तो निवडून कसा येईल याच्यासाठी जी पद्धती असते ती अत्यंत महत्त्वाची ठरते. म्हणजे ते अठरा वर्षातील जे प्रौढ मतदार असतात त्यांच्यामधून मतदान होते गुप्त पद्धतीने आणि त्याच्यानुसार त्याची निवड होत असते, ते सर्वांना माहितीच आहे. तर लोकसभेमध्ये जे सभापती असतात आणि उपसभापती असतात त्यांची जी निवड आहे हे कलम त्र्याण्णवनुसार लोकसभेचे सदस्य बनत असतात. ते सदस्य झाल्यानंतर त्यांच्या सदस्यामधील सर्व सदस्य त्यांच्यामधील एखाद्या व्यक्तीची लोकसभा सभापती किंवा उपसभापती म्हणून निवड करत असतात. ज्यावेळेस लोकसभा सभापती आणि उपसभापती यांना राजीनामा द्यायचा असतो त्यावेळेमध्ये लोकसभा सभापती हे आपला राजीनामा उपसभापतीकडे देतात, तर उपसभापती हा आपला राजीनामा सभापतीकडे देत असतो. परंतु याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो परीक्षेमध्ये विचारला जातो की जे लोकसभा व राज्यसभा यांची जी संयुक्त बैठक असते त्यांचे अध्यक्षपद हे राज्यसभेचे कधीच अध्यक्ष भूषवत नसतात, तर लोकसभेचे अध्यक्ष म्हणजे लोकसभा सभापती हे भूषवत असतात. उपसभापती हे आपला जर सभापती गैरहजर असेल तर त्याच्या गैरहजेरीमध्ये त्याचे काम पाहण्याचे काम करत असतो. तर आता बघणार आपण राज्यसभेबाबतीत माहिती. तर राज्यसभेमध्ये संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह म्हणून राज्यसभेला ओळखले जाते. तर याची जी रचना आहे ही कलम ऐंशी नुसार केल्या जात असते. पण याची जे सदस्य संख्या आहे राज्यसभेची त्याची दोनशे पन्नास इतकी सदस्य संख्या आहे आणि याच्यामध्ये घटक राज्य म्हणजे विधानसभा आणि केंद्रशासित प्रदेश यांच्या मिळून हे दोनशे अडतीस सदस्य निवडून येत असतात. त्याच्यानंतर वाङ्मय, कला, शास्त्र आणि समाजसेवा व इत्यादी क्षेत्रामधून राष्ट्रपती हे बारा सदस्यांची निवड करत असतात. ते बारा सदस्य निवडची नियुक्ती राष्ट्रपतींकडे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जे राज्यसभेचे जे सदस्य असतात, सदस्य बनण्यासाठी ते पात्रता असते ती राज्यघटनेच्या कलम चौऱ्याऐंशी नुसार भारताचा नागरिक असणे आवश्यक असते. त्याचे वय कमीत कमी तीस वर्षे असणे आवश्यक असते. त्याचा कार्यकाळ जो आहे तो सहा वर्षाचा असतो. परंतु याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे की याचे जे सदस्य असतात त्यांचा कार्यकाळ जरी सहा वर्षाचा असला तरी ज्याचे जे अध्यक्ष आहेत उपराष्ट्रपती असतात, म्हणजे सभापती कोण असते राज्यसभेचा, म्हणजे अध्यक्ष कोण असते तर उपराष्ट्रपती असतो. तो त्याचा जो कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. तो पाच वर्षानंतर त्याची निवृत्ती होऊन त्याच्या जागी दुसरा उपराष्ट्रपतीची निवडणूक घेतल्यानंतर तो निवडून येत असतो. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या बाबतीत जर आपल्याला माहिती बघायची असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, तर त्याची लिंकसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण राज्यसभेचे हे जे सभागृह आहे हे कोणत्या प्रकारचे असते? स्थायी सभागृह असते, हे विसर्जित कधी होत नाही. पण याच्यामध्ये एक तृतीयांशी जे सदस्य आहे दर सहा वर्षांनी निवृत्ती होतात आणि नवीन सा जे सदस्य असतात त्यांची निवड केली जात असते. कलम चौसष्ट व कलम एकोणनव्वदनुसार जे भारताचे राष्ट्रपती आहेत हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजे याच्यासाठी कोणतीही निवडणूक पद्धत म्हणजे सदस्यांमध्ये घेतल्या जात नाही की याला आपल्याला अध्यक्ष करायचा आहे किंवा सभापती करायचा आहे, असं कोणतीही निवड याच्यामध्ये केल्या जात नसते. त्यामध्ये जो उपराष्ट्रपती पदावरती रूढ होणारी व्यक्ती ही याचा अध्यक्ष असते. तर राज्यसभाचे सदस्य आपल्यापैकी एकाची उपसभापती म्हणून निवड करू शकतात. म्हणजे सभापती म्हणजे अध्यक्ष म्हणजेच उपराष्ट्रपती जो होतो, परंतु त्याला हातभार लावण्यासाठी तो उपसभापती म्हणून त्याची निवड करत असतात. परंतु अत्यंत अजून एक महत्त्वाचे आहे की उपसभापती जो असतो तो राष्ट्रपती आहे असं समजल्या कधीच जात नाही. त्याची जागा ती राज्यसभेचा सदस्य म्हणूनच असते, त्याला उपराष्ट्रपती पदाचा दर्जा कधीही दिला जात नसतो. यांचा कार्यकाळ सुद्धा पाचच वर्षाचा असतो. मी सांगितल्याप्रमाणे सर्व सदस्य पाच वर्षासाठीच निवडले जात असतात. राज्यसभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष हे जर एकाच वेळी जर आपले पद रिक्त करत असतील तर त्याच्या जागी आपले सदस्य कोणाची एकाची निवड करत असतात. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे लोकसभेसाठी बी हे महत्त्वाचं आहे, राज्यसभेसाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे. परंतु अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की जे धनविध धनविधेयक असते, जे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते धनविधेयक मांडल्या जाते ते सर्वप्रथम कुठं मांडल्या जाते तर लोकसभेत मांडल्या जाते. म्हणजे लोकसभेमध्ये जे धनविधेयक मांडल्या जाते ते पारित केल्या जात असते, परंतु ते मंजुरीसाठी चौदा दिवसांचा जो कार्यकाळ असतो त्याच्यामध्ये ते राज्यसभेमध्ये पाठवले जाते. परंतु राज्यसभेमध्ये गेल्यानंतर ते मन नामंजूर करण्याचा अधिकार राज्यसभेला नाही, ते loksabha त्याला पारित करत असते. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि रेल्वे भरती तयारी करण्यासाठी एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.